नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तयार केलेली आहे एकदम कुरकुरीत व एकदम चमचमीत आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये चिकन 65, जे की आपण हॉटेलमध्ये खातो सेम त्याच चवीनुसार. चिकन 65 करण्यासाठी इथं 400 ग्रॅम चिकन घेतली आहे आणि ते पण आपल्याला 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून इथं घ्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर त्याच्यामध्ये मी इथं पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा मिरची, पाव चमचा धने पावडर, अर्धा चमचा बारीक मीठ, अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि तसंच 1 पळी मी कॉर्नफ्लॉवर घातले आहे, चिमूटभर लाल कलर आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घातलेली आहे. त्याचबरोबर इथं बाइंडिंग येण्यासाठी 1 अंडा देखील आपल्याला इथं घालायचा आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित चिकनमध्ये इथं मिक्स करायचं आहे आणि आपण आता पाहू शकता हे कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ आणि सुके मसाले सगळंच ह्या चिकनला व्यवस्थित आपल्याला इथं मिक्स करायचं आहे. आणि व्यवस्थित सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथं कोथिंबीर आणि अर्ध लिंबूचा रस पण इथं घालायचा आहे. आणि आता मी इथं बारीक कट करून कोथिंबीर घालत आहे आणि थोडंसं फिरवणं झाल्यानंतर इथं मध्यम आकाराचा लिंबू की अर्धा लिंबू मी इथं पिळून घेणार आहे. आणि आपण इथं पाहू शकता इथं मीडियम आकाराचं लिंबूचा रस मी इथं घेतलेली आहे. पण हे काय, त्याचबरोबर त्याच्यामध्ये इथं बिया पण पडलेल्या आहेत आणि त्याला मी इथं बाजूला काढून ठेवते. आता लिंबूचा रस घातल्यानंतर परत मी याला मिक्स करून घेते. आता हे चिकनचं मॅरिनेट करणं इथं झालेलं आहे. याला काही खास वेळ देणं जरुरी नाही, हे आपण लगेच तळून घेऊया. आता एका कढईमध्ये मी इथं तेल घेतली आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे मॅरिनेट केलेले चिकनचे पीस सगळेच ह्या तेलामध्ये एक एक करत इथं घालायचे आहेत. आणि आपण आता पाहू शकता आता मीडियम गॅसवरच आपल्याला हे चिकन तळून घ्यायचं आहे. आणि 2 मिनटं झाल्यानंतर याला आता आपण पलटून घेऊया. आता प्रत्येक वेळेस चिकनचे पीस पलटल्यानंतर आपल्याला 2 मिनिट इथं थांबायचं आहे, जेणेकरून चिकन आतपर्यंत व्यवस्थित हे शिजलं जाईल. आणि आपण पाहू शकता आता इथं मी चिकनचे सगळेच पीस हे अलटीपलटी केलेली आहे आणि परत याला 2 मिनिटासाठी असंच कढईमध्ये शिजत ठेवलेली आहे. आणि आता 2 मिनिट झालेली आहेत. आता इथं तुम्ही पाहू शकता चिकनच्या पीसला एकदम छान असा इथं कलर आलेला आहे. आता परत मी हे चिकनचे पीस आलटीपलटी करून एका प्लेटमध्ये हे काढून घेते. अहो मंडळी, आता चिकनला इथं मस्तच असा कलर आलेला आहे आणि शिवाय हे एकदम कुरकुरीत इथं झालेलं आहे. मग अशा वेळेस मी हे सगळेच चिकनचे पीस एका प्लेटमध्ये इथं काढून घेत आहे.
तर मग काय मंडळी, आहे ना एकदम सोपी पद्धत तळण्याची. आणखीन एकदा तुम्हाला दाखवते. आता तेल हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि एकदम कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे सगळेच चिकनचे पीस एक एक करत कढईमध्ये घालायचं आहे आणि 2 मिनिटांनंतर याला व्यवस्थित आपल्याला पलटायचं आहे. 2-2 मिनिटाच्या फरकानं आलटी पलटी करत सगळेच चिकनचे पीस इथं तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मी राहिलेले सगळेच चिकनचे पीस इथं तळून घेतलेले आहे. आणि हो बरं का मंडळी, हे चिकनचे पीस तळताना तुम्ही शक्यतो छोटी कढईचा वापर करा आणि होईल तेवढा कमी तेलामध्ये तळण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून उरलेल्या तेलाचं करायचं काय असा प्रश्न आपल्याला राहणार नाही. जरी हे तेल उरलं तर याचा आपण नेक्स्ट जे नॉनव्हेजचा प्रकार होणार आहे ते करण्यासाठी याचा वापर आपण निश्चितच करू शकता. आता बघा मंडळी, माझं हे दुसरं घाण्या चिकनचं पण इथं तळणं झालेलं आहे आणि व्यवस्थित कलर इथं चिकनला आलेला पण आहे. आता हे चिकन व्यवस्थित निथरून मी इथं एका प्लेटमध्ये काढत आहे व अशा पद्धतीनंच भांड्यातलं उरलेलं सगळंच चिकन इथं तळून घेणार आहे. आता ह्या तेलामध्ये मी हिरवी मिरची उभं चिरून 5 ते 6 एवढ्या तळून काढणार आहे, जेणेकरून चिकन 65 खाताना हे मिरची तोंडी लावायला पण एकदम झकासच वाटते. मग काय मंडळी, ह्या तेलामध्ये घेताल ना मिरची पण तळून. आता हे अशी मिरची तळून आपण इथं बाजूला काढूया, याला पण व्यवस्थित निथरून आपण घेऊया. मग काय मंडळी, एकदम कमी साहित्यामध्ये आणि घरीच पण टेस्ट मात्र हॉटेलसारखी झाली का नाही चिकन 65. आणि हो बरं का, चिकन घेताना नेहमी बोनलेस चिकनचाच इथं वापर करा. असं हे चिकन 65 खायला आता हॉटेलला का बरं जायचं, आपण घरातच करून खायचं. मग आहे ना मंडळी एकदम सोपी पद्धत. आता मी इथे एक चिकनचं पीस तुम्हाला कट करून दाखवणार आहे. वरून एकदम चिकन हे कुरकुरीत झालं आहे आणि मध्ये एकदम ज्युसी असं आहे. आ हा हा, खायला तर एकदम टेस्टीच इथं झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.